नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये भक्तांना आलेले श्री स्वामी समर्थ महाराजांचे विविध अनुभव, महाराजांच्या गाथा सांगत असते. मात्र आज आपल्या या चॅनलवर मी तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यात सुरू असणाऱ्या गुरुवारच्या व्रतातील एका स्वामी भक्तताईंच्या घरी घडलेली ही सर्वात मोठी प्रचिती सांगणार आहे. जेव्हा आपण भक्तिभावाने मनापासून माता लक्ष्मीची उपासना करतो, माता लक्ष्मीचे व्रत करतो, तेव्हा महालक्ष्मी हे कसे चमत्कार करून आपल्या भक्तांच्या नशिबाचे फासे बदलवते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. ज्यांनी ज्यांनी या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत धरलेलं आहे आणि ज्यांचीही माता लक्ष्मीवरती मनापासून श्रद्धा आहे त्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका आणि जे कोणी नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, जय श्री महालक्ष्मी, श्री स्वामी समर्थ माऊली. सर्वप्रथम सर्वांना माझा त्रिवार मुजरा. मी सौ मेघना राजाध्यक्ष, मी अमृतसरमधून आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी महालक्ष्मीची अनुभूती सांगत आहे. खरं तर मी मूळ महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यामध्ये जे धापसी गाव आहे त्याच भागातील, मात्र लग्नानंतर मिस्टर हे आर्मीमध्ये असल्याने आम्ही अमृतसरमध्ये स्थायिक झालो. मी पहिल्यापासूनच स्वामी सेवेतील असल्याने माझी सर्वच देवांवरती खूप श्रद्धा. खरं तर माझी आई आणि माझे बाबा हे अगदी मी लहान असल्यापासनं जोड्याने महालक्ष्मी व्रत करायचे.
ते महालक्ष्मीचे सर्व काही मनापासून करायचे. लग्नाच्या सलग सात वर्षानंतर महालक्ष्मीच्या सेवेनंतर माझा जन्म झाला. खरं तर माझ्या आईला लग्नानंतर सात वर्ष बाळ नव्हतं. माझ्या आजीने बाबांना दुसरं लग्न करण्यास सांगितलं. मात्र माझ्या बाबांचं आईवर खूप प्रेम होतं. बाळ दत्तक घेऊ पण दुसरं लग्न करणार नाही असं त्यांनी ठरवलं. मग लग्नाचे सात वर्ष पूर्ण झाले. त्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी माझ्या आईबाबांनी महालक्ष्मी व्रत केलं. श्रद्धेनं हे व्रत केलं आणि त्यानंतर दोन महिन्यांनी महालक्ष्मीच्या कृपेने माझ्या आईची ओटी भरली. आणि बरोबर मेघन व्रताच्या गुरुवारी माझा जन्म झाला. त्यामुळेच माझं नाव मेघना असं ठेवलं. आणि त्यामुळे सगळेच आजूबाजूचे म्हणायचे की तुम्हाला महालक्ष्मी खरंच प्रसन्न आहे. लहानपणापासूनच माझ्यावरती देव आणि दैवतांचेच संस्कार झाले. महालक्ष्मीच्या मी सेवेत आले. मी सगळ्याच देवांना मानायचे. सोमवारी महादेवांचं व्रत धरायचे, चतुर्थीला गणपतीचं व्रत, प्रत्येक गुरुवारी मी स्वामींना अभिषेक घालायचे आणि प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी मी माता लक्ष्मीच्या सेवा करायचे. असेच काही महिने वर्ष निघून गेली. सगळं छान सुरू होतं. आता लग्न करून मी अमृतसरमध्ये आले आणि इथेच आम्ही स्थायिक झालो. घरातली सगळी कामं आवरली की मी लक्ष्मीचे स्तोत्र मंत्र म्हणत असे. मात्र यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात आमच्यावरती खूप मोठा प्रसंग ओढवला. नेहमीप्रमाणे आता मार्गशीर्ष महिना आला. मी पहिल्याच गुरुवारी महालक्ष्मीचा कळस भरला. संपूर्ण पूजा विधियुक्त झाली. सायंकाळी बरोबर चार वाजता मी पोथी वाचून लवकरच नैवेद्याची तयारी सुरू केली. मात्र त्याच दरम्यान माझे पती हे बाहेरून घरी येत असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांच्या डोक्याला जबर मार लागला, ज्यामुळे ते कोमात गेले. तो धक्का मला खूप लागला, माझ्या जिवारी लागला आणि याचा दोष मी महालक्ष्मीला दिला. त्या क्षणात महालक्ष्मीची मूर्ती मी देवघरातून उचलली आणि बंद असणाऱ्या जुन्या तांदळाच्या डब्यात मी ठेवून दिली आणि बाकीची सगळी पूजा उचलून मी विसर्जित करून टाकली. कारण त्या दिवशी मी खूप रागात होती. मी काय करते याची मला काही जाण नव्हती. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये जिथे माझ्या पतीला ॲडमिट केलं त्या ठिकाणी गेले. पती हे कोमात होते.
डॉक्टरांनी उपचार करायला सुरुवात केली होती. त्यांची ती अवस्था बघून मी फक्त आणि फक्त रडत होती. मला काहीच मार्ग दिसत नव्हता. दोन दिवस उलटून गेले, पतीमध्ये काहीच फरक नव्हता. तिसऱ्या दिवशी डॉक्टरांनी मला घरी जायला सांगितलं, थोडं फ्रेश होऊन यायला सांगितलं, कारण दोन दिवस मी काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे मला सतत चक्कर येत होती. त्यात आम्ही आमच्या नातेवाईकांपासून खूप लांब होतो, त्यामुळे जवळ कुणीच नव्हतं. माझ्यासोबत माझ्या बाजूला राहणाऱ्या वत्सल्या काकू, ज्यांना मी आईसमान मानायचे, फक्त त्या दिवशी त्या माझ्यासोबत होत्या. आम्ही घरी जायला निघालो. आमचं घर हे सिग्नलपासून फक्त दहा मिनिटावर. कुठलीही टॅक्सी असली तरी सिग्नललाच उतरावं लागतं, त्यामुळे त्या दिवशी आम्ही तिथे उतरलो. मी पर्समधून पैसे काढले आणि ते पैसे टॅक्सीवाल्याला देत होते. तितक्यातच एक लहान मुलगा जो जोगवा मागतो देवीच्या नावाने, तो सिग्नलवरती असतो, तो माझ्या पाठीमागे आला. त्याच्याजवळ एक टोपली आणि त्यामध्ये महालक्ष्मीची एक मूर्ती होती. माझं लक्ष नव्हतं. मी पर्समधून पैसे काढून टॅक्सीवाल्याला देत होते आणि तितक्यातच अगदी पाठून त्याने माझ्या कपाळाला कुंकू लावले. जा सौभाग्यवती हो, अगदी असा त्याने आशीर्वादही मला दिला. त्याचे ते शब्द ऐकताच मी मागे वळून पाहिले. मी महालक्ष्मीला पुन्हा एकदा पाहिले आणि माझा राग अनावर झाला. मी त्याला म्हणाले, तू मला न विचारता का कुंकू लावलं? ही महालक्ष्मी खूप खोटी आहे. त्यावर तो म्हणाला, हे कुंकू कपाळाला नाही, तुमच्या सौभाग्याला लावलं. हे कुंकू कुणालाही नाही लागत. जिथे लक्ष्मी कृपा असते फक्त तिथेच हे कुंकू लागते, असे म्हणून तो निघून गेला. तेव्हा माझ्यासोबत असणाऱ्या वत्सल्या काकू म्हणाल्या, अगं तू असा लक्ष्मीला दोष देऊ नको, तू तर खूप सेवा करतेस. बघ, नकळत तुझ्या कपाळाला कुंकू लागलं म्हणजे तुझं सौभाग्य नक्की वाढणार, तुझ्या पतीला नक्कीच महालक्ष्मी वाचवणार. मी घरी गेले, स्वच्छ स्नान केले, फ्रेश होऊन मला पुन्हा हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. त्या रात्री मी पुन्हा दवाखान्यात पोहोचले. डॉक्टर म्हणाले, आम्ही खूप प्रयत्न केले, मात्र काहीच फरक पडत नाही. या चोवीस तासांत जर तुमचे पती कोमातून बाहेर आले नाही तर आम्ही त्यांची गॅरंटी देऊ शकत नाही. आणि ते निघून गेले. त्या हॉस्पिटलच्या समोर एक मंदिर होतं. मी सहज त्या मंदिरात गेले, कारण मला वाटलं की ते मंदिर महादेवांचं, गणपतीचं असेल. पण तिथे गेल्यानंतरही ते मंदिर महालक्ष्मीचंच होतं. मग मी तिथे गेले. लक्ष्मीच्या समोर मी माझा पदर पसरून फक्त रडत होते.
आज माझी नाही तुझी परीक्षा. आज तू मला तुझ्या अस्तित्वाचा पुरावा दे. माझ्या सौभाग्याला मला परत दे. मी लक्ष्मीला कौल लावला आणि तितक्यात तिच्या पायावरील फूल माझ्या जवळ पडले. अगदी प्रत्येकाला कदाचित माझी कहाणी खोटी वाटेल, पण मी स्वतः ते जाणले, मी स्वतः ते अनुभवले. ते फूल माझ्या समोर पडले आणि ते फूल घेऊन मी पुन्हा एकदा खूप रडले. मी तशीच हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथे असणाऱ्या नर्सला सांगून मी माझ्या मिस्टरांच्या बेडजवळ हे फूल ठेवायला सांगितले. आता सकाळचे सात वाजले, अजून चौदा तास बाकी होते. डॉक्टरांनी मला सांगितले, ताई तुम्ही घरी जा, फ्रेश होऊन पुन्हा या. मग मी घरी जायला निघाले. घरी गेल्यानंतर मी अंघोळ केली. पुन्हा हॉस्पिटलला येण्याच्या तयारीत असताना मला जुन्या रूममध्ये जिथे सगळी अडगळ आहे तिथून कुणीतरी आवाज दिल्याचा भास आला. तो भास वाटत होता म्हणून मी दुर्लक्ष केले, पण सलग सात वेळा मला तोच आवाज आला म्हणून मी रूमजवळ गेले. दरवाजा उघडल्यावर जेव्हा मी आत गेले तर एक भयानक चित्र माझ्यासमोर होते. त्या रूममध्ये सगळ्या ठिकाणी लक्ष्मीची अस्पष्ट काही स्पष्ट पावलं लागली होती आणि ती हळदीची चंदनाची होती. आधी मला काय प्रकार आहे कळत नव्हता. एका क्षणाला कुणी काही बाधा केली आहे का असंही वाटलं. हा काय चमत्कार! पण त्यानंतर ज्या डब्यात मी महालक्ष्मीला ठेवले त्या डब्याजवळून मला शंखाचा आवाज आला. मी तो डब्बा उघडला. त्या तांदळाच्या आत गाडलेली लक्ष्मीची मूर्ती चक्क वरती आली. मला ते चित्र पाहून सर्वात मोठा धक्का बसला. हे कसं शक्य आहे मला समजत नव्हते, कारण ती मूर्ती मी स्वतः तांदळाच्या आत ऋतवर खोल दाबून ठेवली होती. मात्र ही मूर्ती वर कशी आली? घरात तर कुणी नव्हतंच. मी तात्काळ ती मूर्ती बाहेर काढली आणि ती मूर्ती मी देवघरात ठेवली. आता देवघरात ठेवल्यानंतरही संपूर्ण घरभर शंखाचा आवाज पसरला होता. हा काय प्रकार मला काहीच कळत नव्हतं. हाच आवाज मी रेकॉर्ड केला आहे आणि सगळ्यांना ऐकण्यासाठी मी आज या चॅनलवरती हा आवाज पाठवत आहे. सगळ्यांनी नक्की ऐका.
हा अस्पष्ट स्पष्ट असणारा आवाज एक पंधरा मिनटं तरी आमच्या घरभर घुमत होता आणि तितक्यातच हॉस्पिटलमधून माझ्या मोबाईलवर कॉल आला. जसा हा चमत्कार आमच्या घरात घडला त्या क्षणात हॉस्पिटलमधून फोन आला. त्या नर्सचा फोन होता आणि त्यांनी मला सांगितलं की तुमचे मिस्टर कोमातून बाहेर आले आहेत आणि ते तुम्हाला विचारत आहेत, तर तुम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये निघून या. मी ते शब्द ऐकले, महालक्ष्मीच्या समोर नतमस्तक झाले आणि मी तशीच हॉस्पिटलला निघून गेले. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेले, माझ्या पतीने डोळे उघडले होते. जेव्हा मी त्यांच्यासमोर बसले, खरं तर डॉक्टरांनी त्यांना बोलण्यास नकार दिला होता, मात्र काहीच शब्द ते म्हणाले आणि ते मला म्हणाले, आज मी फक्त महालक्ष्मीमुळे वाचलो आहे. मला सतत महालक्ष्मीच दिसत होती. मी आता चार दिवस झोपलो होतो, तर महालक्ष्मीने मला धक्का देऊन उठवला आणि मला जाग आली. त्यांचे ते शब्द ऐकले, घडलेला चमत्कार, ते सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभे राहिले. हा महालक्ष्मीचा चमत्कार पाहून खरं तर कुठेतरी मला स्वतःची लाजही वाटली, कारण मी तिच्यावर अविश्वास दाखवला. मात्र दुसऱ्या क्षणात मी तिला शरण गेले, खूप माफी मागू लागले. त्या दिवशी मी महालक्ष्मीची ओटी भरली, मनापासून मी तिची क्षमा मागितली आणि प्रत्येक जन्मोजन्मी मी काहीही झालं तरी तुझी सेवा करेल याची महालक्ष्मीला वचनपूर्तीही दिली. त्यानंतर मला कळून चुकलं, काही गोष्टी नशिबाच्या असतात ज्या होणाऱ्या होतात, पण जेव्हा आपण देवाची सेवा करतो त्यावेळेस आपले नशीब हे बदलून जातात. कदाचित त्या क्षणी माझे मिस्टर हे आम्हाला सोडूनही गेले असते, कारण त्यांच्या डोक्याचा मार हा खूप भयानक होता आणि पूर्ण रक्त गेले होते. मात्र ते कोमात होते. कोमातून कदाचित ते कधी बाहेर आलेही नसते किंवा त्या क्षणात त्यांचं काहीही होऊ शकलं असतं. मात्र महालक्ष्मी आमच्या पाठीशी होती. कदाचित त्यावेळेस ती माझ्या भक्तीची परीक्षा घेत होती. मी त्यामध्ये फसले किंवा मी त्यामध्ये नापास झाले तरी तिने माझ्या सेवेची जाण ठेवली आणि तिने माझ्या सौभाग्याची मला पूर्ती केली. खरंच महालक्ष्मी माता ही साक्षात आहे, ही साक्षात आहे याची मला पुन्हा एकदा प्रचिती आली. ताई म्हणतात, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. विश्वासाने श्रद्धेने सगळं काही होतं. माझ्याकडनं जी चुकी झाली तर तुम्ही कधीच करू नका, कारण जेव्हा दैवी शक्ती पाठीशी असते तेव्हा नशीब हे नक्कीच बदलते.
श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी. भक्तांनो, खरंच अद्भुत, अंगावर शहारे आणणारा आणि सर्वात भयान असणारा हा अनुभव. ज्या क्षणी मी हा अनुभव ऐकला, न कळत डोळ्यातून पाणी आले. खूप मोठा प्रसंग होता, मात्र महालक्ष्मीच्या कृपेने खूप मोठा प्रसंग हा टळून गेला. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.